नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सावनेर विधानसभा मतदारसंघ संघातील आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांच्यावर शुभेच्छाचा वर्षाव. नागपूर जिल्ह्यातील सावनेर विधानसभा क्षेत्रातील आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. भाजपा कार्यकर्त्यासह विविध पक्ष, संघटना आणि संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचा सत्कार करून दीर्घ व सुदृष्ट आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्ह्यातील सर्व आमदारांनी आमदार देशमुख यांचे अभिष्टचिंतन केले. आमदार देशमुख यांच्या सावनेर येथील पामकोर्ट येथील जनसंपर्क कार्यालयात सकाळी 8 वाजल्यापासून शुभेच्छा देण्यासाठी सावनेर विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ते व पदाधिकारी फार मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाढदिवसानिमित्त सावनेर विधानसभा क्षेत्रात विविध उपक्रम राबविण्यात आले. आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी भाजपा सावनेर तालुका अध्यक्ष मंदार मंगळे, मनोहर कुंभारे, डॉक्टर राजीव पोद्दार, ॲडव्होकेट अरविंद लोधी, रामराव मोवाडे, पियुष बुरडे, अमोल भूते, प्रफुल्ल मोहटे, वाकोडी सरपंच रुपाली प्रभाकर कोहळे, बाबा बुरान, विजय देशमुख, नरेंद्र लांजवार, धनराज भोयर, देविदास मदनकर, भमसाळी टाकली सरपंच प्रमोद पिंपळे, अनंता पडाळ तसेच सावनेर विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.